शास्त्री बुवा, आज काय वार आहे? सोमवार. पुढच्या सोमवारपर्यंत 590 किंवा जे काही असेल 500 कोटीचं टेंडर नाही आलं तर माझ्या घरी येऊन बसायचं. 7 दिवसाच्या आत 500 कोटी रुपयाचं टेंडर काढायची जबाबदारी माझी. मी एकदा सांगितलेला शब्द कधीच परत घेत नाही. आपले कामेश पाटील साहेब आहेत का? सांगा काय कारवाई झाली त्याच्यात, कुठपर्यंत आली परिस्थिती? द्या त्यांना माईक, द्या इकडे माईक द्या. महत्व पीडीएनचा हा विषय महत्वाचा सांगितलं शास्त्री बुवांनी. काय काय झालं, किती अडचणी आल्या त्यांना समजून सांगा. 2 मिनिटं हा विषय, 2 मिनिटं. शास्त्रींनी जो विषय विचारलाय ना हा विषय महत्वाचा, 1-2 मिनिटं फक्त.
हॅलो.
कामेश पाटील साहेब सांगा.
वरखेडे लोंढे प्रकल्प ज्यावेळी मंजूर झाला तेव्हा मूळ प्रकल्प अहवालामध्ये खुल्या कालव्यांची तरतूद होती. पण मूळ जेव्हा खुले कालवे पारंपरिक प्रकारचे असतात, आता आपण इथं अनुभव घेतोच आहे की आपला गिरणा खोऱ्यातील जो स्तर आहे भूस्तर, तो पाझरणारा स्वरूपाचा असल्यामुळे खुले कालवे इथं सक्सेसफुल होणार नाही अशी सर्व लाभ क्षेत्रातली मागणी होती. आणि 2017 साली शासनाने बंद पाईपलाईनचं धोरण स्वीकारलं. तर त्यानंतर आपण 2021 सालापासून जसे आम्हाला प्रस्ताव आला त्यानंतर आम्ही याच्यावर खुल्या कालव्याच्या जागी बंद पाईपलाईन करावा या बाबतीत अभ्यास सुरू केला. खुल्या कालव्याच्या जागी बंद पाईपलाईनचा अभ्यास करून तो तांत्रिक आणि आर्थिकदृष्ट्या व्यवहार दिसतो असा निष्कर्ष आल्यानंतर सक्षम स्तरावरून त्याला मान्यता घेतली. आताची कंडिशन अशी आहे की बंद कालव्याचा अंदाजपत्रकाला तांत्रिक मान्यता प्रदान झालेली आहे. त्याचा प्रारूप निविदा संच देखील मंजूर झालेला आहे आणि निविदा कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. त्याची लवकरच निविदा प्रसिद्ध होईल.
मी 7 दिवस घेतली वेळ, बरोबर घेतली का, का जास्त वेळ घेऊ?
साहेब, आम्ही माहिती संचालकांना कळवलेलं आहे, गुरुवारच्या दिवशी निविदा प्रसिद्ध होईल.
म्हणजे म्हणजे 5 दिवसात होईल ना?
21 तारखेला, 5 दिवसात होईल.
शास्त्री बुवा, झालं समाधान तुमचं?
आमदार साहेब, लाभ क्षेत्रातले चाळीसगाव तालुक्याचे गाव आणि भडगाव तालुक्यातील जे गाव आहेत यांना खऱ्या अर्थाने तुमच्या आश्वासनाचा आनंदही झाला.
हो,
तो आनंद द्विगुणित करण्याकामी ज्या लाभ क्षेत्रामध्ये ज्या गावांचा समावेश केलेला आहे त्याच्यात वंचित गावं जे आमचे आहेत त्याच्यात तुमचं पण गाव आहे. या गावांचा खऱ्या अर्थाने शेवटपर्यंत सांगितलेल्या बंदिस्त कालव्याच्या नियमाच्या अनुषंगाने न्याय मिळावा ही आमसभेमध्ये विनंती करतो आणि हा आनंद द्विगुणित व्हावा अशी भगवंताकडे आणि तुमच्याकडे अपेक्षा ठेवतो.
शास्त्री बुवा, म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे, कुणी हा विचार तरी केला होता का की पाईपने हिंगोणे, वडाळे, डामरून किंवा तांदळवाडी किंवा कसगावचा पिंपरी परिसर किंवा कसगाव इथपर्यंत पाणी कधी पाईपाने येईल असं कोणी स्वप्न पाहिलं होतं का? मी चाटा मारणारा माणूस नाही. मी त्यासाठी विरोधात होतो, भांडलो, चार चारदा चक्रा मारल्यात.
या प्रकल्पाला यांनी इतर प्रकल्प 4 वर्षात पूर्ण करावी अशी मुदत टाकली आहे टेंडरमध्ये. ह्या टेंडरमध्ये फक्त 2 वर्षाची मुदत आहे.
2 वर्षाची मुदत.
2 वर्षाच्या आत मी तुम्हाला सांगतो, एक दिवस जास्त लागला, एक दिवस जास्त लागणार नाही. म्हणजे 2 वर्षाच्या आत डायरेक्ट पाईपने पाणी पुरवठा पूर्ण खालचा जो परिसर आहे ना, सुजलाम सुफलाम होऊन जाईल. आणि पुढच्या टप्प्यात आपण अशाच योजना आणायचं ठरवलंय, तुम्ही काळजी करू नका.